नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथले संघर्षातून उभे राहिलेले यशस्वी उद्योजक शंकर माडसिंग यांच्या अस्सल कोल्हापुरी वडापावचा अकरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिन कार्यक्रमास धरणग्रस्तांचे नेते गौरवभाऊ नायकवडी आणि वडगाव नगरीच्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांच्या हस्ते केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी गौरवभाऊ नाईकवाडी, विद्याताई पोळ यांनी वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. शंकर माडसिंग यांनी अत्यंत कष्टाने कुटुंबाच्या सहकार्याने हा व्यवसाय उभा केला आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला परवडेल आणि त्यांचे पोट भरेल यासाठी विशेष प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर त्यांनी अनेक महिलांना आणि युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. युवकांच्या मनावर रुजलेले हे अस्सल कोल्हापुरी वडापाव म्हणजेच पेठवडगावातील नामांकित वडापाव सेंटर आहे, असे उद्गार अनेक मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी अभिजित गायकवाड, विजय भोसले, आप्पासाहेब पाटील, राजाराम साखर संचालक शिवाजी पाटील, श्रीकांत पाटील, संदीप यादव, संजय सूर्यवंशी, सूरज पाटील, रामदास घोरपडे, पत्रकार अनिल उपाध्ये, मोहन शिंदे, प्रकाश कांबळे, जय कराडे, राजकुमार चौगुले, भाजपाचे अमरसिंह पाटील, डॉक्टर अभयसिंह यादव, तय्यब कुरेशी, ॲडव्होकेट शिवराज मुसळे, संतोष चव्हाण, संतोष ताईगडे, अंकुश माने, वाळव्याचे सरपंच संदेश कांबळे, सागर भोसले, जनता बाजारचे दीपक पाटील, अमोल भोसले, नदीम मोमीन, अश्विनी माडसिंग, शोभा मिसाळ, नंदा आनंदा पोवार, रुही माडसिंग, श्रेयस माडसिंग यांच्यासह आनंदी पाटील व अस्सल कोल्हापुरी वडापावचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पत्रकार प्रकाश कांबळे यांनी केले.
नमस्कार. पेठ पेठ वडगाव येथे आम्ही दिवाळी मागण्यासाठी आलोय आणि दिवाळी मागण्यासाठी आल्यावर आम्हाला इथं दिसलं की अस्सल कोल्हापुरी वडगाव पेठ वडगाव येथे त्यांचा अकरावा वर्धापन दिन असल्यामुळे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबेच्या कृपेने त्यांचं दुकान असंच आयुष्यभर कंटिन्यू भरभराटीने चालू दे, हीच आमची इच्छा आहे. तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभू दे.
राधे राधे. हे बघा, मी दिवाळी मागायला आले होते. आज वडापावचा अकरावा दिन आहे की माझ्याकडनं, माझ्या तुझ्या पंथीकडनं दादाचं सगळं चांगलं होते असं जगदंबा त्यांच्या पाठीशी राहू दे, हेच मनोकामना करते. जगदंबा त्यांचं चांगलं करू दे. राधे राधे.
आई अंबाबाईच्या कृपेने प्रसिद्ध असलेला वडगावमधील अ, अ, अस्सल कोल्हापुरी वडापाव यांना अ, आबा, आमचे लाडके आबा यांना जनता बाजार पेठ वडगाव स्टाफ कडून खूप खूप शुभेच्छा व अकराव्या वर्धापन दिनानिमित्त यांना खूप खूप शुभेच्छा जनता बाजार ऑल स्टाफ कडून. धन्यवाद.
नमस्कार. आज अस्सल कोल्हापुरी वडापावचा अकरावा वर्धापन दिन. या निमित्तानं मी शंकरना मनापासून शुभेच्छा देते की हा वडापाव हे आमच्या वडगावच्या सर्व तरुणाईंचं एक आकर्षण पॉइंट आहे आणि सगळ्यांचं पोटभरीचा हा नाश्ता आहे. त्यामुळे परत एकदा या वडापावच्या अ, जे अ, सर्वे सर्व आहेत अ, शंकर माडसिंग यांना माझ्या मनापासून आणि सर्व वडगावकरांच्या वतीनं शुभेच्छा. नमस्कार.
आज शंकरच्या वडापाव सेंटरला वडगाव ह्या ठिकाणी मी अ, भेट दिली. अतिशय सुंदर आणि अ, चांगला निर्णय त्याने घेतला की वर्धापन दिना दिवशी जवळजवळ पाच हजार लोकांना फ्रीमध्ये वडापाव अ, द्यायचा निर्णय जो आहे तो सर्वसामान्य कार्यकर्ताच असा ठरू शकतो. त्याचं अ, एक उदाहरण म्हणून शंकर आहे. आज ह्या अ, कार्यक्रमाच्या निमित्तानं अ, विद्याताईंचं अ, माझी भेट झाली. येणाऱ्या पुढल्या वाटचालीसाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ज्या अ, वडापाव हा शंकरचा पहिल्यापासून अतिशय चांगला फेमस वडापाव आहे आणि ह्या धंद्याच्या जीवावर त्यानं ह्या व्यवसायावर सुद्धा एक साधा कार्यकर्ता किती मोठा होऊ शकतो हे त्याने दाखवून दिलेलं आहे. त्यानं अ, ह्याच्या जवळजवळ चार ते पाच ठिकाणी शाखा काढल्या आणि मोठ्या प्रमाणात वडापाव त्यांनी विक्री केली. सर्व तरुण मुलांनी ह्या गोष्टीचं अ, पुढं मार्गदर्शन, आदर्श घ्यावा आणि त्याच पद्धतीने व्यवसायामध्ये वाटचाल करावी. धन्यवाद.
आज अस्सल कोल्हापुरी वडापावचा चौदावा वर्धापन दिन आहे आणि आम्ही कधी पण वडगावला आलो तर आम्ही इथला वडापाव खाल्ल्याशिवाय जात नाही. एक नंबर वडापाव आहे. शहार.
आम्ही दररोज वडापाव खातोय. वडापाव चव एक नंबर आहे. हा हॅशटॅग.
कोल्हापुरी.